कामगार मित्रांनो, अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किटसाठी तुम्ही जर अपॉइंटमेंट घेतलेली असेल तर तुम्हाला जी प्रिंट आहे ती प्रिंट काढावी लागणार होती. जर तुम्ही प्रिंट काढलेली नाही आहे, म्हणजेच तुम्हाला वेबसाईटला लोड आलं किंवा चार्जिंग संपली वगैरे वगैरे जे काय तुमचे प्रॉब्लेम आहे आणि त्या प्रॉब्लेममुळे तुमची जी प्रिंट आहे ती प्रिंट निघाली नाही आहे, तर तुम्हाला प्रिंट पुन्हा काढता येणार आहे. त्यासाठी जी प्रोसेस आहे ती प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रथम आपलाच व्हिडिओ गेलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे इसेन्शियल किट आणि जी काय सेफ्टी किट आहे ह्यासाठी ऑनलाईन कसं अप्लाय करायचं. तर कामगारांपेक्षा एजंट लोकं आणि CS सेंटरवाले किंवा जे WFC ऑफिसवाले आहेत आणि तालुका सुविधा केंद्रवाले आहेत, तर यांनासुद्धा माहीत नव्हती ती गोष्ट माझ्यामार्फत माहीत झालेली आहे. तर सांगण्याचा अर्थ फक्त हाच आहे की कामगार अपडेट आहेत, हे कामगार अपडेट ऑफिशियल अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटत राहतं. व्हिडिओ महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे हाईप करायला विसरू नका. एका आठवड्यामध्ये तुम्ही 3 वेळा हाईप करू शकणार आहात. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या व्हिडिओला हाईप केलं तर इतर लोकांनासुद्धा याच्याबाबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माहिती माहीत होईल. आणि तुमचे जे पण प्रश्न आहेत ते कमेंटमध्ये विचारा. व्हॉट्सअपला, टेलिग्रामला पर्सनलमध्ये नका विचारू, कमेंटमध्ये विचारा. आणि वेळ न घालवता डायरेक्टली आपण व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही वेबसाईटवरती जाणार आहात आणि वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी यापूर्वी अपॉइंटमेंट घेतली असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट करण्यासाठी येथे क्लिक करा, हा जो ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचा आहे. यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट घेतलेली आहे ती कशासाठी घेतलेली आहे, तर या ठिकाणी किट टाईप यामध्ये तुम्हाला इसेन्शियल किटसाठी घेतलेलं असेल, म्हणजे अत्यावश्यक संच आहेत, 13 वस्तू आहेत, त्यासाठी तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर जो कामगार आहे त्याचा जो नोंदणी क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आणि नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर जी अपॉइंटमेंट डेट घेतलेली आहे ती अपॉइंटमेंट डेट तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आणि आता तुम्हाला ही प्रिंट काढण्यासाठी अपॉइंटमेंट प्रिंट करा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि लोडिंग येणार आहे, हरकत नाही आहे. पुन्हा एकदा तुम्ही या ठिकाणी नोंदणीची दिनांक आहे ती तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, तुम्ही पाहू शकता 4 फेब्रुवारी 2025ला ही नोंदणी झालेली आहे. त्याच्यामुळे इथं अगोदर जी अपॉइंटमेंट डेट होती ती डेट सांगितली जात होती, आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन डेट सांगितली जात आहे. याचा अर्थ काय, तर तुम्हाला काय इथं वेबसाईटचा प्रॉब्लेम नाही आहे, समजून घ्या.
डबल तुम्हाला अपॉइंटमेंट प्रिंट करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. पहिला इथं अपॉइंटमेंट डेट आहे, जी डेट घेतलेली आहे त्याची डेट तुम्हाला इथं दाखवली जाणार आहे. आता तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची रजिस्ट्रेशन डेट दाखवणार आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला अपॉइंटमेंट प्रिंट करा याच्यावरती पुन्हा क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता या प्रकारे तुमची जी काय अपॉइंटमेंट आहे ती री अपॉइंटमेंट तुम्हाला काढता येणार आहे. तुम्हाला इसेन्शियल किटसोबत सेफ्टी किटसुद्धा मिळवण्यासाठी हा व्हिडिओसुद्धा पाहून घ्या आणि या प्रकारेच तुम्हाला अपॉइंटमेंट काढायची आहे.